प्रियांनो, पवित्र आत्म्याच्या फळांमध्ये पहिलं आहे प्रीती, आनंद, शांती, सहनशीलता व त्यानंतर आहे ममता, चांगुलपणा. प्रियांनो, मागील काही दिवसांपासून धीर आणि सहनशीलतेबद्दल आपण शिकत आलो आहोत. आज आपण ममतेविषयी शिकूया. ममतेला इंग्लिशमध्ये काइंडनेस असं म्हणतात. ममता म्हणजे दयाळूपणा, म्हणजेच काइंडनेस. ममता करणे. आज विशेष करून ममतेविषयी किंवा दयाळूपणाविषयी शिकणार आहोत. एका व्यक्तीने आपल्या कुटुंबाला गमावलं. आपली पत्नी आणि मुलं त्याने गमावले. आपल्या कुटुंबाचं काय झालं त्याला माहीत नव्हतं, कारण तो कोणत्या तरी कामानिमित्ताने बाहेर गेलेला होता. पण जेव्हा तो परत आला तेव्हा त्याचं कुटुंब हरवलेलं होतं. त्याच्या घरात कोणीही नव्हतं. त्याने पुष्कळ शोध घेतला, अनेक लोकांना त्याने विचारलं, पण कोणीही नव्हतं. अचानक त्याचं कुटुंब त्याच्यापासून दूर गेलं तेव्हा तो अतिशय रडू लागला. तो रडत राहिला, तो रडत राहिला. माझी पत्नी दिसत नाहीयेत, माझे मुलं कुठे आहेत ते दिसत नाही, ते सर्व माझ्यापासून दूर झाले म्हणून रडला. तो रडला, रडला. परंतु याच व्यक्तीने एकदा एका व्यक्तीवरती दया दाखवलेली होती. आपल्या पत्नीला गमावलं, मुलांना गमावलं, आपलं कुटुंब गमावलं, त्याने सर्व काही गमावलं. अशा त्या व्यक्तीने आपल्या जीवनामध्ये काय केलं माहीत आहे? एका निसहाय्य व्यक्तीवरती त्याने दया दाखवली आणि तोच निसहाय्य व्यक्ती या व्यक्तीला, ज्याने आपले पत्नी मुलं गमावले होते, त्यांचा मार्ग सांगितला. आज माझ्या संदेशाचा शीर्षक असा आहे की अशी दया जिने मार्ग दाखवला व इच्छित स्थळी नेलं. हे आहे आज माझ्या संदेशाचं टायटल. कोणतं आहे? मार्ग दाखवून इच्छित स्थळी घेऊन जाणारी दया. चला आज आपण पाहूया अनुवादाचे पुस्तक अध्याय 22 सुरुवातीचे काही वचने यावेळेला वाचू. पहा काय म्हटलं, आपल्या एखाद्या बांधवाचा बैल किंवा मेंढरू भटकत असलेले पाहून न पाहिल्यासारखे करू नकोस, ते अवश्य आपल्या बांधवाकडे पोहोचते कर. तुझा बांधव जवळपास राहत नसला किंवा तू त्याला ओळखत नसलास तर ते जनावर आपल्या घरी आण.
आणि तुझा बांधव त्याचा शोध करीत येईपर्यंत ते तुझ्याजवळ राहू दे आणि मग ते त्याच्या हवाली कर. तसेच आपल्या बांधवाच्या गाढवाच्या बाबतीत कर आणि तसेच त्याच्या वस्त्रांच्या बाबतीत कर. आणि आपल्या बांधवाची कोणतीही वस्तू हरवली आणि ती तुला सापडली तर तिच्या बाबतीतही तसेच कर. ती पाहून न पाहिल्यासारखे करू नकोस. आपल्या बांधवाचे गाढव अथवा बैल वाटेत पडलेला पाहून न पाहिल्यासारखे करू नकोस. त्याला उठवून उभे करण्यासाठी अवश्य मदत कर. काय म्हटलं? जर तुझ्या भावाची किंवा तुझ्या शेजाऱ्याची एखादी वस्तू किंवा एखादी त्याची गाय किंवा मेंढरू तुला हरवलेले दिसले तर मग कदाचित ते गाढव असेल, मेंढरू असेल किंवा मग गाय असेल, जर तुम्हाला हरवलेले ते सापडले तर मला काय करायचं आहे असा विचार करत तुम्ही तेथून निघून जाऊ नये. निश्चित मग ते गाढव असेल किंवा कोणाचं मेंढरू असेल किंवा मग गाय असेल, निश्चितपणे त्यांना घेऊन तुम्ही मालकाकडे घेऊन जाणं ही तुमची जबाबदारी निश्चित आहे. जर तुमच्या शेजाऱ्याची गाय असेल, बैल असेल, गाढव असेल किंवा मेंढरू असेल, जर रस्त्याच्या कडेला पडलेलं आहे तर निश्चितपणे त्याला उचलण्यासाठी तुम्ही मदत करायचीच आहे. त्यांना उचलण्यासाठी तुम्ही मदत केली पाहिजे, म्हणजे तुम्ही त्यांच्यावर दया दाखवायची आहे. बायबल सांगतं नीतिमान व्यक्ती आपल्या प्राण्यांवर प्रेम करतो, असं योबाच्या पुस्तकामध्ये आपल्याला वाचण्यास मिळतं. तुमच्या शेजाऱ्याची कोणतीही वस्तू तुम्हाला जर रस्त्यात सापडली तर, तुम्ही रस्त्याने चालत असताना एखाद्याची पर्स जर तुम्हाला रस्त्यावर पडलेली दिसेल तर तेव्हा काय करायचं आहे? इकडे असं पाहायचं. काय करायचं तेव्हा? इकडे पाहून घ्यायचं, तिकडे पाहायचं, हां, मग हळूच आपला रुमाल त्यावरती टाकायचा आणि जसं रुमालच उचलत आहे अशी ती पर्स उचलून घ्यायची. हो का प्रियांनो? हेच करायचं ना? एक दिवस एक मनुष्य तुरुंगात गेला. तुला तुरुंगात का यावं लागलं विचारलं तर, अहो काय करायचं हो, माझी वेळच चांगली नव्हती. वेळ चांगली नाही म्हणजे काय? मी एका शेतातून चाललेलो असताना मला एक दोरी दिसली. ती दोरी मी काय आहे असं म्हणून ती दोरी उचलून मी घेतली. बस एवढ्यावरूनच चोर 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 आहे असं म्हणत माझ्यावर अन्याय केला आणि मला इथे तुरुंगामध्ये आणून टाकलं. तो असं बोलल्यावर आजूबाजूच्या लोकांना फार दया वाटली. अरे, शेतामध्ये तुम्हाला एक दोरी सापडली आणि ती दोरी तुम्ही घेऊ लागले तर तुम्हाला चोर चोर आहे असं बोलून तुरुंगात टाकलं का? अहो मी सांगतो ना, माझा टाइमच चांगला नाही. जर वेळ खराब चाललेली असेल तर केळांनी सुद्धा दात तुटू शकतात. तुम्हाला माहीत आहे का हे? हेच आहे. माझा वेळच खराब आहे असं बोलल्यावर सर्व कैदी त्याच्यावर दया दाखवू लागले. या सर्वांमध्ये एक चोर जरा हुशार होता. त्याने विचारलं, केवळ दोरी घेऊन गेले म्हणून तुला चोर समजून या जेलमध्ये आणलं का? हो ना, खरंच भाऊ. पहिलं हे सांग, त्या दोरीला काय बांधलेलं होतं? असं म्हटल्यावर दोरीला काय बांधलेलं असणार? बैल बांधलेला होता.
त्या दोरीला काय बांधलेलं होतं? हा, या चोराने दोरी चोरी नाही केली, मग काय चोरी केलं? खरं काय आहे हे तो सांगत नाहीये. याने खरी ज्या गोष्टींची चोरी केली आहे त्या दोरीची नाही प्रियांनो, तर त्या दोरीला बांधलेल्या बैलाची चोरी केली होती. पण हा काय उचलून घेऊन गेला? दोरीला उचलून गेला की बैलाला घेऊन गेला? पण त्याने जे सांगितलं ते खरं होतं की नाही? काही जे पती असतात ना, ते अति हुशार असतात, आपल्या पत्नीशी अजिबात खोटं बोलत नाहीत. अगं नाही ग, मी फक्त मित्रांसोबतच होतो. हा, पण खरं काय केलं ते सांगणार नाही. प्रिय भावांनो आणि बहिणींनो, बायबल सांगतं, तुझ्या भावाचा बैल असेल, गाढव असेल किंवा मग मेंढरू असेल, ते जर तुम्हाला हरवलेले दिसले, मार्गात भरकटलेले रस्त्यावर आढळून आले, तर तुमची ती जबाबदारी आहे, ते तुम्ही परत त्याच्या मालकांकडे नेऊन द्यायचं आहे. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, केवळ प्राण्यांवरती एवढी दया करण्यास सांगितली आहे, तर माणसांवरती तुम्ही किती अधिक दया दाखवली पाहिजे. आपल्या शेजारच्याची कोणतीही वस्तू तुम्ही घेऊ नये. चला आपण त्याविषयी देखील वाचूया. आपल्या बांधवाचे गाढव अथवा बैल वाटेत पडलेला पाहून न पाहिल्यासारखे करू नकोस, त्याला उठवून उभे करण्यासाठी अवश्य मदत कर. काय म्हटलं? अवश्य मदत कर. गाढवाला किंवा बैलाला रस्त्यावरती पडलेलं आहे असं पाहून, मग ते गाढव असेल, बैल असेल, चेन असेल किंवा पर्स असेल, तुम्हाला रस्त्यावरती काहीही पडलेलं दिसेल तर काय केलं पाहिजे? लगेच झटकन उचलून घ्यायचं आहे, हां, आणि सरळ आपल्या खिशामध्ये टाकून द्यायचं आहे. खरं आहे का? नाही, हे वचनाला धरून नाहीये. तुमच्या आयुष्यामध्ये हे लक्षात ठेवा, हे कधीही असो, जर रस्त्याने जाताना तुम्हाला एखादी पर्स दिसली तर, किंवा प्रवासात गेल्यानंतर एखादी बेवारस बॅग तुम्हाला दिसून आली किंवा सुटकेस दिसून आली तर, चला चांगलं झालं मिळालं असं म्हणून घेऊन जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण हा एक गुन्हा आहे, ही चोरीच आहे. जर शक्य असेल तर ती पर्स किंवा बॅग नेऊन पोलीस स्टेशनला द्या. जर कधीही तुम्हाला एखादी वस्तू सापडली तर तुम्ही कसा विचार करायचा? माहिती नाही ही कोणाची असेल, माहिती नाही ही कोणाची असेल, हा विचार करून त्या बॅगेकडे पाहायचं आहे, परंतु चोरी करण्याचा विचार करायचा नाही. प्रियांनो, लक्ष देऊन ऐका. जपानसारख्या कंट्रीमध्ये, सिंगापूरसारख्या देशामध्ये एखादी वस्तू टेबलमध्ये असेल, बेंचवर असेल किंवा पार्कमध्ये असेल, एखादी वस्तू पडली असेल तर कोणीही तिला स्पर्श करणार नाही, ते असंच सोडून निघून जातील. समजा जर मी माझा लॅपटॉप मी त्या पार्कमध्ये विसरलो, त्याला कोणी हात लावला नाही, आज लावला नाही, उद्या लावला नाही, मग मी बराच वेळ इकडे तिकडे शोधल्यानंतर मला अचानक आठवलं, अरे मी तर पार्कमध्ये विसरलो होतो. मी त्या पार्कमध्ये माझं काम करत असताना लॅपटॉप तिकडेच होता, पण फोन आल्यावर मी लगेच तिकडे निघून गेलो. हा विचार आल्यावर लगेच जर मी पार्कमध्ये गेलो तर तो लॅपटॉप मला तेथेच मिळून येतो, मला माझा लॅपटॉप लगेच मिळतो. यामुळेच त्या देशांमध्ये एखाद्या मनुष्याची वस्तू जर हरवली तर ती वस्तू त्याच ठिकाणी असते. जर कोणाचा सेलफोन एखाद्या ठिकाणी राहिला तर तो तेथेच राहणार.
जर कोणाला काही वस्तू समजा दिसली, ही महागडी वस्तू आहे, कोणीतरी चोरेल, तसं कोणी चोरणार तर नाही, पण जर कोणीतरी चोरेल, कोणीतरी घेऊन जाईल याची भीती असेल तर शेजारी असणारं जे कोणतं पोलीस स्टेशन असेल त्या पोलीस स्टेशनला तो ते नेऊन देईल. मग ज्याची वस्तू होती त्याने शोधलं, नाही सापडल्यावर कोठे जाणार? पोलीस स्टेशनला निघून जाणार. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, एके दिवशी एका मनुष्याला एका बसमध्ये मोठी अशी सुटकेस आढळून आली. ती बॅग दिसल्यावर त्याने उचलून पाहिलं तर ती थोडीशी जड होती. त्याने ती नेऊन पोलीस स्टेशनला दिली असती तर बरं झालं असतं, पण माहिती नाही का त्याच्या मनात वाईट विचार आला. एवढी ही जड बॅग पोलीस स्टेशनला नेऊन त्यांना देऊन काय फायदा, त्यापेक्षा मी घरी नेऊन त्यामध्ये काय आहे पाहू शकतो, मला त्यातून काहीतरी मिळेल, कदाचित मौल्यवान वस्तू असतील. हा विचार करून जेव्हा त्याने इकडे तिकडे पाहिलं त्याला कोणीही दिसून आलं नाही. लगेचच त्याने ती सुटकेस घेतली आणि त्या सुटकेसला पकडून हळूहळू चालत तो ती घेऊन जाऊ लागला. तिला चाक होते आणि ती सरकवत तो घेऊन जाऊ लागला. तितक्यात तिथे काही पोलीस आले. त्यांनी त्याला अडवलं. काय रे, ही सुटकेस कोणाची आहे असं विचारलं. ह्याने लगेच खोटं सांगितलं, हो माझीच आहे साहेब. खरं सांग, तुझीच आहे का? हो सर, आताच मी बसमधून आलो आहे, माझीच आहे. काय ही तूच विकत घेतली का? हो, मीच विकत घेतली. या सुटकेसमध्ये जे काही सामान आहे तुझं आहे का? हो, माझंच आहे सर, हे सर्व माझंच आहे. तर मग ठीक आहे, ही सुटकेस उघड. हो हो उघडा, हे पहा सुटकेस माझीच आहे, त्यात काही नाही. अहो मी काही चोर नाहीये, तुम्ही मला चोर समजला का? असं तो बोलला. ठीक आहे, तुझी सुटकेस आहे ना? यात जे आहे ते सर्व तुझं आहे ना? हो, सर्व काही माझंच आहे. बरं ठीक आहे, उघड तुझी सुटकेस म्हटल्यावर त्याने सुटकेस उघडली तर त्यात डेड बॉडी होती. कोणीतरी मर्डर करून डेड बॉडीचे तुकडे करून त्यामध्ये ठेवले होते. त्यांनी त्याच्याकडे पाहून त्याला विचारलं, काय भाऊ, तुझी आहे ना सुटकेस? मी सर सर माझी माझी. जर ही सुटकेस तुझी आहे तर मग खून करणाराही? चल चल भाऊ चल आता. आता मग त्याला, हा आज मी कोणाचं तोंड पाहिलं होतं माहिती नाही, माझी वेळच खराब आहे, आता माझ्या आयुष्याचं काय होणार आहे? लोभ ही वाईट गोष्ट आहे, हे नेहमी लक्षात ठेवा, त्यात धोका आहे, त्यामुळे लोभ धरू नका. जर रस्त्याच्या कडेला कोणाचा बैल असेल, गाढव असेल किंवा मग कोणाचं मेंढरू असेल, जर तुला पडलेलं दिसलं तर तू मदत कर, त्यांवरती दया दाखव, त्यांना उचलण्याचा प्रयत्न कर. ते ज्या कोणाचं आहे त्या व्यक्तीला जाऊन सांग, हे बायबल सांगत आहे. आता नेमका मुद्दा काय आहे तो मी तुम्हाला सांगतो. खऱ्या विषयाकडे आपण वळूया. शमूएलाचे पहिले पुस्तक. थोड्या वेळापूर्वी एका व्यक्तीबद्दल मी तुम्हाला सांगितलं ना, कोण होता? कुठल्या तरी दूर प्रांतात जाऊन जेव्हा तो माघारी आला तेव्हा त्याची पत्नी आणि त्याचे मुलं त्याला दिसले नाहीत. पत्नी आणि मुलं कुठे आहेत माहीत नाही, घरांची लूट झालेली होती. तेव्हा त्याच्या लक्षात आलं, कोणीतरी येऊन माझी पत्नी आणि मुलांना घेऊन गेले आहेत.
हे समजल्यावर तो मनुष्य अतिशय व्याकुळ झाला, तो अतिशय रडू लागला. आता चला ते आपण वाचूया. शमूएलाचे पहिले पुस्तक अध्याय 30 वचन 1 पासून. दावीद आपल्या माणसांबरोबर सिकलाग येथे तिसऱ्या दिवशी पोहोचला तेव्हा त्याच्या दृष्टीस पडले की अमालेक्यांनी दक्षिण देश व सिकलाग ह्यावर स्वारी केली असून सिकलागावर मारा करून ते अग्नीने जाळून टाकले आहे आणि तेथील स्त्रियांना व लहान मोठ्या सगळ्यांना त्यांनी कैद करून नेले आहे. त्यांनी कोणाची कत्तल केली नाही, तरी त्यांनी सर्वांचा पाडाव करून ते आपल्या वाटेने गेले. दावीद व त्याचे लोक नगरात आले तेव्हा नगर जाळून टाकले आहे आणि त्यांच्या स्त्रिया व पुत्र व कन्या पाडाव करून नेल्या आहेत असे त्यांना दिसून आले. तेव्हा दावीद व त्याच्याबरोबरचे लोक गळा काढून एवढे रडले की त्यांना आणखी रडण्याची शक्ती राहिली नाही. दावीद आणि दाविदाबरोबरचे जे लोक होते ते दुसऱ्या प्रांतामध्ये युद्ध करण्यासाठी गेले. तेव्हा ते पत्नी आणि मुलांना घरीच सोडून गेले होते. परंतु जेव्हा ते माघारी आले तेव्हा हे जे दुष्ट अमालेकी लोक होते, तुम्हाला आठवतं हे अमालेकी कोण आहेत? हे लोक लपून घात करणारे होते. हे लोक इस्रायल लोकांवरती हल्ले करून त्यांच्यामध्ये ज्या कमजोर स्त्रिया असायच्या व त्यांचे जे मुलं होते त्यांची लूट करणारे आणि त्यांना घायाळ करणारे होते. यामुळेच तर देवाने शौलाला सांगितलं की तू अमालेक्यांचा संहार कर, जर ते जिवंत राहिले तर तुला शांती मिळणार नाही. तू जे कमावलं आहे आणि जे तुझे लोक आहेत त्यांची लूट हे लोक करतील. हे रस्त्यात घात लावून लूट करणारे लुटारू आहेत. ते जिवंत असेपर्यंत तुम्हाला शांती राहणार नाही. त्यांचा नाश कर असं शौलाला सांगितलं तरी त्याने त्यांना मारलंच नाही. आता परिणाम असा घडला की दावीद व त्याच्या लोकांना आपलं कुटुंब गमवावं लागलं. त्यांच्या पत्नी आणि त्यांचे मुलं जेव्हा ते सर्व माघारी आले तेव्हा त्यांची लूट झाली होती. त्यांनी आपल्या पत्नींना गमावलं, आपल्या मुलांना गमावलं. ते कोठे गेले, कोण येऊन त्यांना लुटून गेलं हे कोणालाही माहिती नव्हतं. प्रियांनो ऐका, काय आज आपल्यात कोणी आहेत का? माझ्या पतीला माझ्यापासून दूर केलं आहे, माझ्या पत्नीला माझ्यापासून दूर केलेलं आहे, माझ्या मुलांना माझ्यापासून दूर केलं आहे, माझी नोकरी माझ्याकडून काढून घेतली आहे, मला जी संपत्ती मिळाली पाहिजे ती मला मिळू दिलेली नाही, मला जे प्रमोशन मिळालं पाहिजे ते मला मिळू दिलेलं नाही. अशा प्रकारे व्याकुळ होऊन रडत असणारे कोणी आहेत का? तुमच्यापासून दूर गेलेले लोकांनी तुमच्याकडे पुन्हा यावं यासाठी, दूर झालेले तुमचे पती, तुमची पत्नी किंवा मग तुमचे मुलं त्यांनी परत यावं यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे? तुमचं जे काही तुमच्यापासून काढून घेण्यात आलेलं आहे ते तुम्हाला परत मिळण्यासाठी काय केलं पाहिजे? काय केल्याने तुम्हाला ते परत मिळेल असा प्रश्न जर केला तर दाविदाला माहीत होतं की काय केलं पाहिजे.
पण ते करण्या अगोदर दाविदाने आपल्या आयुष्यात एका विषम परिस्थितीचा सामना केला, ती म्हणजे, चला पाहू काय आहे तिसऱ्या वचनापासून. दावीद व त्याचे लोक नगरात आले तेव्हा नगर जाळून टाकले आहे आणि त्यांच्या स्त्रिया व पुत्र व कन्या पाडाव करून नेल्या आहेत असे त्यांना दिसून आले. तेव्हा दावीद व त्याच्याबरोबरचे लोक गळा काढून एवढे रडले की त्यांना आणखी रडण्याची शक्ती राहिली नाही. दाविदाच्या दोन्ही स्त्रिया इस्राएलीन अहिनवाम व नाबालाची स्त्री कर्मेलीन अबीगैल ह्यांना पाडाव करून नेले होते. तेव्हा दावीद मोठ्या पेचात पडला, कारण लोक आपले पुत्र व कन्या ह्यांच्यासाठी शोकाकुल होऊन दाविदाला दगडमार करावा असे म्हणू लागले. जेव्हा ते दाविदाला मारण्याचं बोलू लागले, दाविदाने आपली पत्नी आणि मुलांना गमावलं होतं, इतरांनीही आपली पत्नी आणि मुलं गमावलेले होते. अशा वेळेमध्ये ते सर्व लोक आपली पत्नी आणि मुलं यांना गमावण्याच्या दुःखामध्ये ते कोणावरती हल्ला करू पाहत होते माहीत आहे? जो या सर्वांचा पुढारी म्हणून होता त्या दाविदावरतीच. कृपा करून लक्ष द्या, जे पुढारीपण करतात त्यांच्यासाठी ते सोपं नसतं. कोणतीही समस्या आली तर ती जबाबदारी पुढाऱ्याचीच असते. तुम्हाला ठाऊक आहे का, क्रिकेटमध्ये टीम जिंकली किंवा टीम हारली तरी, जर टीम जिंकली तर मीडियाच्या समोर कॅप्टनला जावं लागत असतं आणि जर हारली तर कॅप्टननेच पुढे जाऊन मीडिया समोर जाऊन त्याचं कारण काय आहे ते द्यावं लागत असतं. जिंकले तर आनंदाने उत्तरं देतील, परंतु जर टीम हारली तर तेव्हा त्याची जी जबाबदारी असते ती कॅप्टननेच घ्यावं लागते. कॅप्टनला स्पष्टीकरण द्यावं लागत असतं. आता लक्ष देऊन ऐका पतींनो, थोडं लक्ष देऊन ऐका. तुमच्या कुटुंबामध्ये आलेल्या आर्थिक अडचणी असतील किंवा मग बेरोजगारी असेल, नातलगांमधील समस्या असू शकते, मुलांच्या संबंधीच्या समस्या असतील किंवा पत्नीविषयी समस्या असेल, समस्या कोणतीही असेल तरी देखील सर्वात अगोदर कोणाला घेरल्या जातं? तुम्ही जे कुटुंबाचे प्रमुख आहात तुम्हालाच घेरण्यात येतं. घरात कोणतीही समस्या आली तर सर्वात प्रथम ती तुम्हालाच घेरणार. सर्वांच्याच नाही पण पुष्कळांच्या बाबतीत जेव्हा समस्या येते, जर आर्थिक अडचण आली तेव्हा पत्नी काय बोलते? माझं तुमच्यासारख्याशी लग्न झालं यामुळेच मला आज एवढे दुःखे भोगावे लागत आहेत. ती सहजपणे बोलून टाकते. मुलं म्हणतात आम्हाला शिकवता येत नव्हतं तर आम्हाला जन्म का दिला? असं जरी डायरेक्ट बोलता आलं नाही तरी इनडायरेक्टली कधी कधी मुलं देखील बोलत असतात. तसंच काही समस्येच्या बाबतीत पत्नी म्हणून तुम्हाला घेरल्या जाईल. हे सर्व तुझ्यामुळे झालं असं म्हणून पती तुम्हाला दोष देणार. तुझ्या मूर्खपणाने झालं आहे, तुलाच घर सांभाळता आलेलं नाही. असं जर मुलं शिकू शकले नाही, पास झाले नाही तर पती तुम्हालाच दोष लावणार, तो तुम्हालाच नावं ठेवणार. कृपा करून लक्ष द्या. कुटुंब घडवण्याची जबाबदारी घेणारी पत्नी असेल किंवा कुटुंबाच्या पोषणाची जबाबदारी घेणारा पती असेल, सहजपणे तुम्हाला प्रश्न करण्यात येईल, तुम्हाला दोष देण्यात येतील.
हे सत्यच आहे. दावीद एक पुढारी होता, त्याची काही चूक नव्हती, तरी देखील ते कोणावर दोष लावत होते? दाविदालाच दोष लावत होते. दाविदावर हल्ले करण्याचं काही कारण होतं का? काहीच नव्हतं. तुम्ही पती असून समजा जर पत्नी तुमच्यावर दोष लावत आहे तर काय त्याचं काही कारण आहे का? तुम्ही स्वतःच अडचणीमधून जात आहात, आर्थिक अडचणी तुमच्या जीवनामध्ये आहेत, तुम्ही त्या उपाशी राहण्याच्या स्थितीतून जात आहात, बेरोजगारीच्या समस्येमधून तुम्ही जात आहात, पण तुमची पत्नी तुम्हाला समजून घेण्याऐवजी काय करते? ती भांडण करत आहे. अशाने निश्चितच तुम्ही दुःखी होणार, निश्चितच तुम्ही निराश आणि हताश होऊन जाणार. मग अशा वेळेमध्ये काय केलं पाहिजे? कृपया लक्ष द्या. दाविदाने काय केलं? लगेचच दावीद जो आहे तो परमेश्वराकडे गेला. देवाकडे जाऊन त्याने अश्रू गाळून देवाकडे प्रार्थना केली, हे परमेश्वरा, आमची पत्नी आणि आमचे मुलं ते कोठे गेलेले आहेत हे आम्हाला माहिती नाही. त्यांना कोणी लुटून नेलं माहिती नाही, कोणी असं केलं माहीत नाही, कोण येऊन गेलं आम्हाला माहीत नाही. कृपया देवा तू आम्हाला मार्ग दाखव. पहा दाविदाने काय केलं. 6व्या वचनाची शेवटची लाईन. पण दावीद आपला देव परमेश्वर याजवर भिस्त ठेवून खंबीर राहिला. सर्वांनी दगड उचलून या दाविदाला मारा असा प्रयत्न करू लागले. दावीद घाबरला नाही. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, जेथे तुम्ही काम करता, जेथे तुम्ही नोकरी करता, अनेकदा कोणतंही कारण नसताना विनाकारण तुमच्यावरती तुमचा काही भाग नसतो तरी देखील लोक तुमच्यावरती दोषारोप करण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला टार्गेट करून तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न ते करत असतात. त्यांचा दोष तुमच्या माथ्यावर असणारे लोक तिकडे असतात. अशी वेळ येते तेव्हा तुम्हाला काय करावं काही समजत नसतं. तुम्ही निराश होऊन जात असता, तुम्ही हताश होऊन जात असता. आता या नोकरीचं काय करायचं असं म्हणून ती नोकरी सोडून देऊन तेथून पळून जाण्याचा प्रयत्न करता. पण अशा किती नोकऱ्या सोडून तुम्ही पळणार आहात? असे वाईट लोक तुम्हाला प्रत्येक ठिकाणी मिळणार आहेत. एक मनुष्य जेव्हा उन्नती करतो तेव्हा त्याला खाली खेचणारे आपल्या अवतीभोवती अनेकदा असतील. तुम्ही जेव्हा प्रगती पथावर असता तेव्हा ते पाहू न शकणारे हे नेहमी असतील. तुम्ही यश मिळवलं तर तुम्हाला खाली खेचणारे, खाली पाडणारे हे नेहमी असतील. यामुळे तुम्ही काय करायचं आहे की जेथे तुम्हाला दुःख दिला जात आहे, जेथे तुमची निंदा होत आहे, त्याच जागेमध्ये परमेश्वरावरती भाव ठेवून खंबीर राहून त्या समस्येचा सामना करायचा आहे. दावीद पळून गेला नाही, तर त्याने धैर्याने त्यांचा सामना करण्याचा प्रयत्न केला. एक मिनिट थांबा. आपली सर्वांची समस्या दूर होण्यासाठी केवळ एकच मार्ग आहे. सरळ आपण आपल्या परमेश्वराकडे जाऊया. चला.
असं बोलून काय केलं पाहूया पुढे. दावीद अहीमलेखाचा पुत्र अब्याथार याजक ह्याला म्हणाला, एफोद माझ्याकडे आण. तेव्हा अब्याथाराने एफोद दाविदाकडे आणले. दाविदाने परमेश्वराला प्रश्न केला, मी ह्या टोळीचा पाठलाग करू काय? मी त्यांना गाठीन काय? परमेश्वरा देवा, आमच्या कुटुंबाला कोणी नेलं माहीत नाही, कोणी त्यांची लूट केली आम्हाला ठाऊक नाही, त्यांनी आमचं नगर जाळून टाकलेलं आहे, आमचं जे काही होतं ते सर्व लुटून नेलं आणि त्यापेक्षा अधिक त्यांनी आमची पत्नी आणि आमच्या मुलांना घेऊन गेलेले आहेत. देवा, कोणी त्यांना नेलं माहीत नाही, कोणी त्यांची लूट केली ठाऊक नाही. काय आम्ही त्यांना गाठू शकू का? काय ते आमच्या हाती लागतील का? काय आम्ही आमची पत्नी आणि मुलांना परत आणू शकू का? असं दाविदाने कोणाला विचारलं? परमेश्वराला. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुमची समस्या कोणतीही असेल, ती कितीही गंभीर समस्या असेल, तुम्ही कृपया परमेश्वराकडे जाऊन प्रार्थना करत चला. संकटाच्या दिवशी तू मला हाक मार, म्हणजे मी तुला उत्तर देईन. देवाने आमच्यावर दया करावी असं बोलणारे कोणी आहे तर प्रार्थनेत सहभागी होणार. पवित्र परमेश्वर देवा, हे परमेश्वरा, जर आमच्यामध्ये तुझा आत्मा आहे तर त्या आत्म्याचं फळ ममता किंवा मग दयाळूपणा आहे, कठोरपण नाहीये, निर्दयता नाहीये. तर देवा, दया दाखवून आम्ही जगू शकू. देवा, जेव्हा दाविदाच्या जीवनामध्ये कष्ट आले, जेव्हा तो अश्रूंमधून चाललेला होता, दूर दूरपर्यंत त्याचं कुटुंब जेव्हा दिसून येत नव्हतं, परमेश्वरा, जेव्हा त्याचे लोक त्याच्यापासून दूर झाले, जेव्हा त्याचं सर्व काही लुटून घेऊन जाण्यात आलं, देवा त्याने प्रार्थना केली, त्याने विनवणी केली, आपली समस्या त्याने तुला सांगितली. देवा, आज आमच्यापैकी जे कोणी त्यांच्या जीवनामधून ज्याही समस्येतून जात आहे त्या समस्येचा उपाय केवळ प्रार्थना आहे. तुझ्या सानिध्यात प्रार्थना केली तर त्यांनी ज्यांना गमावलं आहे ते पती असतील, पत्नी असतील किंवा मग मुलं असतील, देवा त्यांना न गमावता त्यांना पुन्हा आणून त्यांना तू परत मिळवून देऊ शकतो. एवढा महान तू देव आहेस. प्रार्थनेद्वारे तू अद्भुत कार्य करणारा देव आहेस. व परमेश्वरा, तसंच आमच्या या आत्मिक प्रवासामध्ये आमच्या आसपासमध्ये ज्यांच्यावर दया करण्याची वेळ आहे त्यांच्यावरती दया दाखवावी यासाठी तू आमचं सहाय्य कर. तुझ्या इच्छेप्रमाणे जीवन जगण्यास सहाय्य कर. येशूच्या नावाने प्रार्थना मागतो बापा, आमेन.
आमचा पत्ता Calvary, post box number 30, Kukatpally, Hyderabad 72.